मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde दिल्लीमधून बोलतोय. मला महाराष्ट्रातल्या मसाजोगच्या सरपंचाच्या हत्येला आज तीन महिने पूर्ण होत आहेत. नव्वद दिवस पूर्ण झाले, नव्वद दिवस लागले धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला. इतक्या दिवस देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला नाही? गृहमंत्री आजपर्यंत अपयशी का ठरले? गृहमंत्र्यांनी आतापर्यंत राजीनामा का दिला नाही? देवेंद्र फडणवीसांना, अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना, अर्थात त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटला आंधळे नावाचा तो शेवटचा आरोपी का सापडला नाही? देवेंद्र फडणवीसांना धनंजय मुंडेंना वाचवायचं होतं का? एक मंत्री आरोपाच्या चौकटीत असताना सुद्धा पदावर राहतो आणि चार्जशीट दाखल होतं, हा काय प्रकार आहे? वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी धनंजय मुंडेंना मंत्रिपदावर ठेवलं होतं का? अमानुष, निर्घृण आणि अत्यंत विकृत पद्धतीने त्या आरोपींनी देशमुखांची हत्या केली आणि नंतर जे फोटो आले, अहो एखाद्याच्या बॉडीवर लघवी करणं, मुतणं किंवा म्हणजे तुम्ही ते कल्पना पण करू शकत नाही, इतकी भयानक अवस्था करून सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या संवेदना इतक्या बोथट कशा झाल्या? संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, देशमुखांची इतकी जर निर्घृण हत्या झालेली असेल तर मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री यांनीच या निष्क्रिय कारभारावर जबाबदारी स्वीकारून नैतिकता नावाचा जो शब्द आहे त्या नैतिकतेवर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. महाराष्ट्रातल्या जनतेला काय वाटतं? वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी सगळे प्रयत्न करत होते का? किंवा वाल्मिक कराडच मुंडेंचा सख्खा मित्र आहे म्हणून सगळी मिलीभगत चालू होती? काय प्रकार आहे? मराठवाड्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या तमाम मानवी व्यवस्थेला लाजीरवाणी गोष्ट म्हणजे ती हत्या आहे. एखाद्या माणसाला निर्मनुष म्हणजे तुम्ही त्याची कल एक खाटीक जनावरांना जसं मारतो त्याच्यापेक्षा भयानक जर अवस्था नराधम मंडळी जर करत असतील तर अजित पवार आतापर्यंत धनंजय मुंडेंना का वाचवत होते, हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. अजित पवारांनी धनंजय मुंडेंना तीन महिने नव्वद दिवस का पाठीशी घातलं? सरकार इतकं निर्दयी कसं काय ठरलं की ज्याच्यामध्ये आज अख्खा महाराष्ट्र हळहळतोय. वाल्मिक कराड एक व्यक्ती वाचवण्यासाठी सरकार मंत्र्याला पाठीशी घालतंय. मला सांगा प्रामाणिकपणे, लाज कुणाला वाटली पाहिजे? पदावर बसून पदाचा गैरवापर करणाऱ्याला लाज वाटली पाहिजे? मंत्री पदावर बसून गुन्हेगारी टोळ्यांना मदत करणं यांना लाज वाटली पाहिजे का? आपला मंत्री नालायक आहे, त्याचे लोक नालायक आहेत, त्याच्या लोकांनी माणसं आतापर्यंत मारलेली आहेत आणि तरी सुद्धा आम्ही मंत्र्याला पाठीशी घालतोय. त्या व्यवस्थेला लोकांना लाज वाटली पाहिजे. कोणाला लाज वाटली पाहिजे हा प्रश्न मला पडलाय, म्हणून मी बोलतोय. आज संपूर्ण बीड जिल्हा बंद आहे, उद्या धाराशिव जिल्हा किंवा कळंब तालुका बंद आहे, अजून काही दिवसांनी मराठवाडा बंद होईल. परंतु सरकारचं काय? देवेंद्र फडणवीस काय करतायत? राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आहेत. मायबाप सरकार म्हणून मान्य मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा करायची? बीड जिल्ह्यामध्ये मी माहिती घेतली आणि मला आस्था आहे बीड जिल्ह्याबद्दल. बीड जिल्ह्यातला एकही माणूस म्हणत नाही. कित्येक महिलांचे एस एम एस आहेत, मेसेज आहेत. बीड जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कशा पद्धतीनं माणसं मारले कल्पना नाही करू शकत. मग तरी सुद्धा गुन्हेगारांना का पाठीशी घातलं जातंय? म्हणून धन धनंजय मुंडे ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड आणि त्यांच्या टोळीकडून अजितदादांना हे सगळं माहीत असताना जर राजीनामा दिला घेतला नसेल, आता सगळं आपल्या पक्षाच्या विरोधात प्रकरण गेलंय म्हणल्यावर तुम्ही राजीनामा घेताय देताय, नाटकं चाललीत महाराष्ट्राचे, वाईट गोष्ट आहे. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. भावना दिल्लीतून व्यक्त करतोय, भावना प्रचंड वेदनादायी आहेत आणि मी ते सगळे फोटो पाहिले. आजपर्यंत Santosh Shinde ज्या ज्या पद्धतीनं रोखठोक बोलतोय मला फक्त कानावर माहिती होती. काही व्हिडिओ पाहून मन असं सुन्न झालं होतं, मी बऱ्याच व्हिडिओ पाहू शकलो नाही. सरपंच संतोष देशमुखांची ज्या पद्धतीनं त्या दलिंदरांनी हत्या केली, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, त्याच्या जर ताब्यात हे आरोपी दिले तर म्हणजे कशात जोडे बुडवून ह्यांना हाणतील कल्पना पण नाही करू शकणार. मी ते फोटो पाहिले, जातीच्या धर्माच्या पलीकडं माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. म्हणून मी थेट दिल्लीतून बोलतोय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे युट्यूब असेल Santosh Shinde Official किंवा फेसबुक पेज असेल, सबस्क्राईब करायला विसरू नका. फॉलो करा, फॉलो करा, फॉलो करा, बास विषय मिटला. कारण ही लोक ज्या पद्धतीनं टोळ्या करून राहतायत, प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड आहे, तो वेगळ्या वेगळ्या नावाने काम करतोय हे विसरू नका. आणि अशा पद्धतीनं अमानुष एखाद्या धर्माच्या विरुद्ध वातावरण पेटवणं, एखाद्या जातीच्या विरुद्ध वाट वातावरण पेटवणं आणि एखाद्या माणसालाच निर्मनुष्यपणे मारणं, ह्या सगळ्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. गुन्हेगारी वृत्ती कुणाचीही असू द्या, कायद्यानं आणि सरकारनं खास करून ती ठेचली पाहिजे. पण आज प्रत्येक गुन्हेगार राजकारणामध्ये प्रत्येक नेत्याशी कनेक्टेड आहे. आम्हालाच लाजा वाटत नाहीत, आम्ही त्या लोकांना सुद्धा मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या देतो आणि ते नंतर मानगुटीवर बसतात. हा इतिहास आहे राज्यकर्त्यांचा, म्हणून या मुद्द्यावर बोलतोय. मित्रांनो, मला आज धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्याची बातमी कळाली. उपकार नाही केले धनंजय मुंडेंनी, राजीनामा देऊन महाराष्ट्रावर उपकार केलेले नाहीत. धनंजय मुंडेंनी राजीनामा देऊन महाराष्ट्राची इज्जत घालवलेली आहे. राजीनामा अगोदरच द्यायला पाहिजे, नव्वद दिवस का लावले? महाराष्ट्राची अब्रू गेल्यानंतर आता का ह्यांना शहाणपणा सुचायलं? सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या पक्षाचा आमदार धनंजय मुंडे आहे, ज्या पक्षाचं काम वाल्मिक कराड होत करत होता, ज्या विष्णू चाटेनी परळीच्या तालुकाध्यक्ष पदावर असून खंडाण्या गोळा करायचा, त्याची जेवढी सांगळे घुले फड ही जी मंडळी आहे ती धनंजय मुंडेंची समर्थक मंडळी आहे. सरकारच्या पक्षाच्या नेत्याच्या आणि मुंडेंच्या आशीर्वादानं यांची प्रचंड मोठी दादागिरी होती.
शब्द एवढाच आहे, लाजा वाटल्या नाहीत, सगळ्यांना पाठीशी घातलं. मनोज जरांगे पाटील असेल, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असेल, काल परवापर्यंत अंजली दमानिया असेल किंवा पहिल्या दिवसापासून खासदार म्हणून बजरंग सोनवणे असतील आणि असंख्य मंडळी आणि संभाजी ब्रिगेड. तुम्हाला माहिती आहे, पहिल्या दिवसापासून आपण आवाज उठवतोय, बोलतोय. सर्वसामान्यांच्या हितासाठी जरी आपण भांडत असलो तरी ही घटना त्याच्यापेक्षा सुद्धा भयानक आहे. जे जे नराधम आहेत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. जात कुठं शोधताय? बरेच जण म्हणाले आणि बरेच जण चर्चा सुद्धा करतायत की धनंजय मुंडेंची जी जात आहे, जी वाल्मिक कराडची जात आहे, त्यांच्या जातीला टार्गेट करून त्या ठिकाणी काय मिळणार, ओबीसींना बदनाम केलं जातंय वगैरे वगैरे. पण याच वाल्मिक कराडनी आणि त्याच्या पोरांनी म्हणे, चर्चा आहे, कुजबूज आहे, पोलीस तपासात येईलच, महादेव मुंडे हा स्वजातीचाच माणूस मारून टाकला, त्यावेळेस काय भूमिका घेतली याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आज सोळा सतरा महिने झाले, ज्या पद्धतीनं महादेव मुंडेचे मारेकरी सापडत नाही, बिचारी त्यांची बायको आणि मुलं उपोषणाला बसण्यापर्यंत मजल गेली नाही, गृहमंत्र्याचं काळीज पागळलं. या राज्यकर्त्यांना मन नाही, सत्ता पिपासू लोक सत्तेवर बसून जर महाराष्ट्राची अब्रू घालवत असतील, पदावर न राहिलेले बरे. आज मी मनोज जरांगे यांच्या डोळ्यात पाहिलं पाणी पाहिलं. याच्या अगोदर सुद्धा ते मराठा आरक्षणासाठी लढत होते, कदाचित मराठ्यांसाठी त्यांच्या डोळ्यात पाणी आलं असेल, पण आज मात्र ज्यावेळेस धनंजय देशमुख सरपंचाचा भाऊ ज्यावेळेस रडत होता माध्यमांसमोर, त्यावेळेस जरांगे यांच्या डोळ्यात पाणी आलं. एक TV वर बातम्या सांगणारी आमची doctor Rane madam, T V anchor, बातम्या सांगताना ढसाढसा रडत होती. मला राहवलं नाही म्हणून मी आपल्या समोर या माध्यमातून फेसबुक युट्यूबवर लाईव्ह आलो. त्याचं कारण सुद्धा असं आहे, फोटो पाहिले आणि मन हळवळ, म्हणजे इतकं तुम्ही कल्पना नाही करणार. मुख्यमंत्र्याला मन आहे का नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांना मन आहे का नाही, एकनाथ शिंदेंना मन आहे का नाही?
राज्याचे कारभारी, इतर मंत्री जे फडणवीसांचे, अजित पवारांचे आणि एकनाथ शिंदेचे सहकारी म्हणून काम करतात, पदावर आमदार आमदार आणि मंत्री आहेत, पालकमंत्र्यांसाठी भांडतात, सगळ्या पदासाठी भांडतात, सगळ्यांना माणुसकी आहे का नाही? एक सुद्धा म्हणला नाही की होय धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे. आणि सरसगट सगळ्यांना का धनंजय मुंडेंना सहआरोपी करू नये? अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून धनंजय मुंडेंची हकालपट्टी केली पाहिजे, का होत नाही? सगळ्यात महत्वाचं, धनंजय मुंडेंची आमदारकी सुद्धा रद्द झाली पाहिजे, का करू नये? कारण त्याचं कारण सुद्धा सांगतो. एक माणूस मारणं, एका माणसाला अमानुष पद्धतीनं मारणं, एका व्यक्तीला निर्घृण पद्धतीने हलहल करून मारणं आणि एका व्यक्तीला इतकं टॉर्चर, इतकं टॉर्चर, इतकं टॉर्चर. छावा चित्रपट पाहिला ना, संभाजी राजांचं काय झालं? मी तुलना करणार नाही, परंतु ज्या पद्धतीनं हलहल करून राजाला आपल्या मारलं, त्याच मानसिकतेनं, त्याच विकृतीने सरपंच संतोष देशमुखाला सुद्धा मारलं. काय चुकी हो, काय चुकी आहे त्या देशमुखांची? फक्त गावचा सरपंच होता, कंपनीला खंडणी मागायला जे आले होते आणि ज्यांनी सुरक्षा रक्षकाला मारलं त्यांचे वाद मिटवायला गेलेला माणूस जातीचा सुद्धा नव्हता, गावकरी होता, तरीही अशा पद्धतीनं अमानुष पद्धतीने मारून जर ह्या लोकांना काहीच लाजा वाटत नसेल, राजीनामा तीन तीन महिने झालं दिला नाही. आणि आता आता मुख्यमंत्री म्हणतात धनंजय मुंडेंनी माझ्याकडे राजीनामा दिला, मी तो स्वीकारला. लाज महाराष्ट्राला वाटायला लागली. काय चाललंय? एवढ्या मागण्या, एवढे मोर्चे, एवढे आंदोलन, एवढा संघर्ष, एवढा सगळा उठाठेव केला सगळ्या लोकांनी. मुंडेंचा राजीनामा तो झाकी आहे, कारवाई काय करणार त्यांच्यावर हे सांगा. धनंजय मुंडेंना सहआरोपी करणार का? केलं पाहिजे. वाल्मिक कराडशी आणि त्या आरोपींचे कसे संबंध आले? सगळे फोटो व्हिडिओ फुटेज सीआयडी कडे किंवा पोलीस तपासात आले. मुख्यमंत्री एवढं बोलले होते की कुणालाही मी सोडणार नाही आणि कुणालाही पाठीशी घालणार नाही, कारवाई सगळेवर होणार. मग सह आरोपी म्हणून मुंडेंना करणार का? मुंडेंची आणि कुणाचीही दुश्मनी नाही. इथं काय करुणा मुंडे धनंजय मुंडेचे घरगुती भांडणं नाहीत. इथं काय करुणा मुंडे धनंजय मुंडेवर कितीही आरोप करतात म्हणून महाराष्ट्र टाइमपास करायला किंवा ऐकायला बातम्या बघत नाही. वस्तुस्थिती ही आहे, एका लेकरांचा बाप हलहल करून मारलाय आणि त्याच्यावर मुतलेत हे आरोपी. एका पत्नीचा नवरा मारलाय, जिच्या नवऱ्याला अत्यंत अमानुष पद्धतीनं मारत होते उघड्या नागडं करून. एका आईबापाचा लेक मारलाय, ज्याला आयुष्यातनं कधीच वाटलं नसेल त्याचा इतका निर्घृण पद्धतीनं खून होईल. आणि एका भावाला त्याचा भाऊ मारलाय जो ढसाढसा रडतोय न्यायासाठी. ही तेच राज्यकर्ते आहेत का जे वेगळ्या वेगळ्या जातीपातीचं राजकारण करून नेहमी कवच कुंडल घेऊन वागतात? इथं जातीचा प्रश्न नाही, इथं कुणाचाही प्रश्न नाही. नेत्यांनी पोसलेले वळू गुन्हेगारी करण्यासाठी बाजारात सोडलेत आणि ते कुणाचंही शोषण करून, कुणालाही लुटून, कुणाच्याही मानगोटीवर बसून फक्त लचके तोडण्यासाठी पदाचा गैरवापर करतात. म्हणून ह्यांची पदच त्या ठिकाणी बाद केली पाहिजेत असं वाटत नाही का? मला कीव येते राज्याच्या राज्यपालांची. महामहिम राज्यपाल महोदयांच्या कानावर सगळ्या गोष्टी, सगळ्या बातम्या पोचत असतील. घटनात्मक प्रमुख आहे सरकारचं, किती त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आणि पाप सहन करायचे. ज्या व्यक्तीवर प्रचंड आरोप झालेत, अजित पवार म्हणतात आरोप सिद्ध झाले तर मी हे करेल, तोपर्यंत जाईल तो पळून किंवा करल काहीतरी. काय करणार मग तुम्ही? सह आरोपी केल्याशिवाय, आमदारकी गेल्याशिवाय, मंत्रीपदच नाही पार्टीतून सुद्धा हकलपट्टी झाली पाहिजे. एवढं झाल्यानंतर कायद्याचा काय झटका असतो तो कळाला पाहिजे, अन्यथा म्हातारी मेल्याचं दुःख नसतं काळ सोकावतो. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. शेवटी एवढंच सांगतो, ही सगळी धनंजय मुंडेंना पाठीशी घालणारी प्रवृत्ती जी आहे ही सत्तेतल्या तिन्ही पक्षाला लागू होते. मुख्यमंत्र्यांना प्रकरण माहीत असून त्यांनी दुर्लक्ष केलं. गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असून सुद्धा गृह विभाग सपशेल फेल ठरला. अजित पवारांना आपला मंत्री काय आहे हे माहीत असून सुद्धा अजित पवारांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली. तीन महिने मंत्री त्या ठिकाणी ठेवले, परंतु त्या मंत्रिपदावरून हकलपट्टी केली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, जी गोष्ट फार महत्वाची आहे ती म्हणजे धनंजय मुंडेंना जाहीर पाठिंबा देऊन त्यांनी गुन्हेगाराला पाठीशी घातलं, म्हणून वाल्मिक कराड सारखे वळू मी काहीच केलं नाही म्हणाले आणि पळवाट शोधली. शेवटी न्याय व्यवस्थेकडेच मिळणार आहे. मग एकनाथ शिंदेंनी राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, सगळे इनपुट त्यांना मिळून सुद्धा गप्प का राहिले? या सगळ्यांची मिलीभगत आहे. मग गृहमंत्री असेल, गृह राज्यमंत्री असेल, मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, सगळ्याच लोकांनी राजीनामा का देऊ नये? माणसापेक्षा यांना हे पद महत्वाची वाटतात का मोठी आहेत? महाराष्ट्रातल्या जनतेचं काय भलं होईल काय होणार नाही याची जर यांना तमा नसेल तर मग कुणावर बोलायचं? जनता जनार्दन ठरवेल, कारण जनतेनेच यांना पाशवी बहुमत दिलंय, म्हणून हे माणसं मारायला बिनधास्त सुटलेले आहेत, हे विसरता कामा नये. म्हणून एवढंच सांगतो की जो कुणी अत्यंत वाईट, विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेचा आहे त्याला त्याची फळं तर भोगावीच लागतील, पण जे पाठीशी घालणार आहेत आणि ज्यांनी पाठीशी घातलंय त्यांना सुद्धा नैतिकतेनुसार पदावर राहण्याचा अधिकार नाही. म्हणून राज्याचे गृहमंत्री अपयशी आहेत, राजीनामा दिला पाहिजे. धनंजय मुंडेंचा नुसता मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन चालणार नाही, पक्षातून हकलपट्टी करून आमदारकी रद्द करून सह आरोपी केलं पाहिजे. आणि अजित पवारांनी मागचं त्यांच्या वक्तव्याच्या वेळेस आत्मक्लेश केला होता, आता ते काय करणार याचं उत्तर त्यांनी महाराष्ट्राला दिलं पाहिजे. संभाजी ब्रिगेडच काय, महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती जो माणुसकी पाळतो आणि माणुसकीला प्रमाण मानतो तो या प्रकरणामध्ये शांत बसणार नाही असं मला वाटतं. आपणही बोलावं, आपणही लोकांपर्यंत हा मुद्दा पाठवावा. माझी मांडलेली भूमिका खरी आहे का, योग्य आहे का हे कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, एवढीच विनंती आहे. आपल्याला एकत्र मिळून लढायचंय म्हणून संपर्कात राहिलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला फक्त एवढंच सांगतो, शांत बसून धनंजय मुंडेंचा राजीनामा म्हणजेच यश नाही. सगळ्या आरोपींना पकडलं पाहिजे. अजून एक आरोपी मोकाट आहे, पोलिसांनी कुणालाही पकडलेलं नाही, सगळे येऊन सरेंडर झालेले आहेत. म्हणजे पोलिसांच्या नीतिमत्तेवर सुद्धा संशय निर्माण होतो, अर्थात गृह विभागाच्या. याचं उत्तर तुम्ही कुठे शोधणार आहे? म्हणून तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.